नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार होता आणि आज मार्केटमध्ये जबरदस्त तेजीला सुरुवात झालेली दिसून येते. सेन्सेक्समध्ये जवळपास एक हजार अंकांची तेजी आहे. बँक निफ्टी इंडेक्स देखील जवळपास एक हजार पॉझिटिव्ह क्लोज होताना दिसून आलाय. निफ्टी इंडेक्समध्ये देखील धुवाधार तेजी आहे. मित्रांनो, आज जर एनएसई चे सर्व चे सर्व जर सेक्टर इंडायसेस बघितले तर ऑलमोस्ट सर्वच्या सर्व इंडेक्समध्ये आज पॉझिटिव्ह क्लोजिंग होताना दिसून आले. मित्रांनो, आज मार्केटमध्ये असं काय घडलं ज्यामुळे मार्केटचा मूड आणि माहोल बदललाय? मार्केटमध्ये एक मोठी तेजी जी आहे ती येताना तुम्हाला दिसून आली आहे. मित्रांनो, ह्याच्या पाठीमागं काही ग्लोबल क्यूज आहेत, त्याचबरोबर डोमेस्टिक क्यूज आहेत. हे तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण यातूनच तुम्हाला बरेच निर्णय आणि बरेच माहिती आणि बराच डेटा पॉईंट जो आहे तो समजणार आहे. मित्रांनो, आज मार्केटमध्ये जी तेजी आली याला सर्वात महत्वाचं कारण म्हणजे अमेरिका आहे, त्याचबरोबर चीन देखील आहे, त्याचबरोबर रशिया युक्रेन देखील आहे. त्याचबरोबर मित्रांनो, डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं ऍक्टिव्हली पार्टिसिपेशन जे मार्केटमध्ये आहे ते देखील या ठिकाणी जबाबदार असल्याला तुम्हाला दिसून येत आहे. मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे चायनाचं मार्केट आहे, कारण चायना जे आहे ते इकॉनॉमीच्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे. ग्लोबल इकॉनॉमीला ड्राईव्ह करण्याची कॅपॅसिटी चायनामध्ये आहे आणि चायनाच्या अर्थव्यवस्थेमधून बळकट देणाऱ्या बातम्या आजच्या ट्रेडिंग सेशनला आल्या. त्यामुळं मेटल सेक्टरमध्ये आणि इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये देखील आपल्याला एक चांगली रॅली जी आहे ते येताना दिसून आले. मित्रांनो, चीनमध्ये आज नेमकं एक्झॅक्ट काय घडलं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. चीन सरकारनं एक नवीन आर्थिक पॅकेज जाहीर केलं आहे, ज्यामुळं तिथलं जे लोकल उद्योग आहेत त्यांना खूप मोठी संधी मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात जागतिक डिमांडला देखील एक पुश होणं अपेक्षित आहे आणि याचमुळं ग्लोबल इक्विटी मार्केटचा आज मूड आणि माहोल जो आहे तो बदलला बदलताना दिसून आला आहे. मित्रांनो, चायनानं चाइल्ड केअर सबसिडीची घोषणा केली आहे, त्याचबरोबर गृहनिर्माण पॉलिसीची देखील अनाउन्समेंट केली आहे. सर्वात महत्वाचं मित्रांनो, ग्राहक खर्चाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार वेगवेगळ्या इनिशिएटिव्ह जाहीर करतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ह्या सर्वाचा मास इम्पॅक्ट जो आहे तो अर्थव्यवस्थेवरती होणार आहे. त्याचबरोबर चीनमधून एक महत्वाचा डेटा आला, तो म्हणजे रिटेल सेलचा डेटा. यामध्ये इम्प्रुव्हमेंट होताना दिसून आले. जी दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर हा डेटा थोडाफार मंदावलेला होता, या ठिकाणी एक तेजीचं साईन येताना दिसून आलंय. मित्रांनो, चीन हा जगातला सर्वात मोठा मेटलचा ग्राहक आहे आणि भारताचा जर विचार केला तर भारतातल्या खूप साऱ्या मेटल कंपनी आहेत ज्या चायनाला वेगवेगळे मेटल प्रोडक्शन जे आहे ते काय करतात त्या ठिकाणी एक्सपोर्ट करतात. यामुळे आजच्या ट्रेडिंग सेशनला तुम्हाला बऱ्याच मेटल स्टॉकवर जर लक्ष दिलं असेल तर त्या ठिकाणी रॅली येताना तुम्हाला दिसून आले. त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय उद्योगासाठी देखील एक आनंदाची बातमी अशी आहे की चायनामधून, कारण चायनाची इकॉनॉमी जर ग्रो होत असेल तर आपल्या देशातील बरेच उद्योग आहेत चायनाला एक्सपोर्ट करतात, त्यामुळे त्या एक्सपोर्टला देखील काय होऊ शकते या ठिकाणी चालना मिळू शकते आणि या सर्व गोष्टीमुळे आज मार्केटचा मूड आणि माहोल जो आहे तो बदलत असल्याला दिसून येतोय. त्याचबरोबर अमेरिकेचा जर विचार केला तर अमेरिकेमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जी किरकोळ विक्री आहे त्यामध्ये झिरो पॉईंट दोन टक्क्याची वाढ झाली होती आणि हीच जर जानेवारीमधली वाढ जर बघायची झाली तर झिरो पॉईंट नऊ टक्के घट झाली होती, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये घट आणि फेब्रुवारी मधला डेटा जो आहे तो झिरो पॉईंट दोन टक्केच्या वाढीस आलाय.
याचा अर्थ मित्रांनो किरकोळ विक्रीमध्ये सुधारणा होते, ग्राहकांचा खर्च देखील वाढत आहे. यामुळे मार्केटमध्ये जी मंदीची रिस्क आहे ही रिस्क या ठिकाणी कमी होताना दिसून आले. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, मार्केटमध्ये इम्प्रुव्हमेंट होण्यासाठी I T स्टॉकचं खूप महत्वाचं योगदान आहे, कारण निर्यात कंपन्यांना ह्याचा खूप मोठा ॲडव्हान्टेज जे आहे ते मिळतं आणि याचमुळे गुंतवणूकदारांचा आजच्या ट्रेडिंग सेशनला खूप मोठ्या प्रमाणात विश्वास वाढताना दिसून आलाय आणि बाजारात बाजाराला देखील एक चांगला आधार मिळाला आहे. आणि या आधारामुळेच आज भीतीची मंदी जी आहे ती मार्केटमधून थोडीफार दूर होताना दिसून आले आणि गुंतवणूकदारांना एक चांगली संधी जी आहे ती चालून येताना तुम्हाला दिसून आले. मित्रांनो, अमेरिकेचा डॉलर इंडेक्स जो आहे तो हा देखील घसरत आहे. मित्रांनो, अमेरिकेचा डॉलर इंडेक्स एकशे तीन पॉईंट एकवीस वर आलाय, जो पाठीमागच्या पाच महिन्यातील लोएस्ट पातळीवर असलेला दिसून येतोय. कारण अमेरिकेचा डॉलर जर वीक होत असेल तर साहजिकच रुपया त्या ठिकाणी बळकट होतो आणि रुपया बळकट झाल्यामुळे इंडियन शेअर मार्केटला त्याचा खूप मोठा फायदा होतो. आणि रुपयाच्या मजबूतीमुळे मित्रांनो फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे आहेत ते भारतामध्ये काय करत असतात, त्या ठिकाणी जास्त गुंतवणूक करत असतात आणि त्यांच्या गुंतवणुकीचा ओघ देखील आपल्याला आता वाढणं अपेक्षित आहे. आज देखील मला वाटतं की फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं बऱ्यापैकी बाईंग इंडियन इक्विटी मार्केटमध्ये केलेलं असणं अपेक्षित आहे. त्यांचा जर आकडा पॉझिटिव्ह आला आणि हा जर आकडा पॉझिटिव्ह असाच राहिला तर येणाऱ्या दिवसामध्ये अजून तुम्हाला चांगलं मार्केटमध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम जो आहे तो काय होऊ शकतो या ठिकाणी येताना दिसून येऊ शकतो. कारण विदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी जर भारतीय मार्केटवर परत विश्वास दाखवला तर डेफिनेटली मित्रांनो लॉंग टर्ममध्ये इंडियन इक्विटी मार्केटच्या संदर्भात जे वातावरण तयार झाले हे वातावरण या ठिकाणी बदलू शकतं. सर्वात महत्वाचं मित्रांनो, मार्केटमध्ये पाठीमागच्या सहा महिन्यापासून एक जोरदार करेक्शन आलं. या करेक्शन नंतर आता जे मंदीचं वातावरण आहे हे थोडंफार पाठीमागं चाललंय असं एक वातावरण तयार झालंय. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, इन्व्हेस्टरसाठी कॉन्फिडन्स खूप महत्वाचा आहे आणि ग्लोबल मार्केटमधून त्याचबरोबर डोमेस्टिक मार्केटमधून थोडाफार कॉन्फिडन्स आला आणि मार्केटचं व्हॅल्युएशन देखील त्या ठिकाणी प्रॉपर झालंय. अनेक स्टॉकचा जर विचार केला तर ते ओव्हरसोल्ड झोनमध्ये गेलेत. याचा अर्थ या ठिकाणी एखादा स्टॉक जर ओव्हरसोल्ड झोनमध्ये जात असेल, टेक्निकल इंडिकेटरच्या साहाय्याने जर बघायचं झालं तर विशेषतः दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली ऑलमोस्ट मार्केटमधले तीस ते चाळीस टक्क्यापेक्षा जास्त स्टॉक ट्रेड करत आहेत. म्हणजे बऱ्यापैकी स्टॉकचं एक प्रॉपर व्हॅल्युएशन आलंय, प्रॉपर करेक्शन झालंय. त्याचबरोबर मित्रांनो अर्थव्यवस्थेचा जर विचार केला तर अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं जीडीपी ग्रोथ खूप महत्वाची आहे आणि या जीडीपी ग्रोथमध्ये आपल्याला सिक्स पॉईंट टू पर्सेंटची वाढ होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर इंडस्ट्रियल प्रोडक्शनमध्ये देखील पाच पॉईंट एक टक्क्याची वाढ होणं अपेक्षित आहे आणि याचमुळे आपल्याला या ठिकाणी मार्केटमध्ये जो आहे आज वातावरण बदलत असल्याचं दिसून येते. त्याचबरोबर पाठीमागच्या काही दिवसापूर्वी महागाईचा डेटा आला होता, यामध्ये देखील एक कुलिंग होताना दिसून आला आणि ह्या सर्व गोष्टींचा इम्पॅक्ट जो आहे तो मार्केटवर होताना दिसून आले आणि या बाजारातील ह्या सर्व गोष्टी सुधारल्यामुळं गुंतवणूकदारांना देखील एक लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती मार्केट देते आणि याचमुळे मार्केटचा मूड आणि माहोल बदलतोय. सर्वात महत्वाचं मित्रांनो, पाठीमागच्या तीन वर्षापासून पूर्ण ग्लोबल मार्केटसाठी एक टेन्शनचा विषय होता, तो म्हणजे रशिया युक्रेन यांच्यामध्ये असणारं युद्ध. आणि आता असं म्हटलं जातंय डोनाल्ड ट्रम्प जे आहेत, जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, त्याचबरोबर रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या दरम्यान युद्धविरामाच्या संदर्भात एक चर्चा होण्याची शक्यता आहे.
आणि याचमुळे कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये देखील घट होण्याची शक्यता आहे आणि क्रूड ऑइलचं मार्केट देखील आपल्याला स्टेबल होणं अपेक्षित आहे. आणि जर युद्धविराम झाला तर नक्कीच मित्रांनो जागतिक शेअर बाजारासाठी ही खूप चांगली न्यूज असेल आणि यानंतर मार्केटमध्ये तुम्हाला एक चांगला मोमेंटम जो आहे तो येताना दिसून येऊ शकतो. आणि हाच मुद्दा जो आहे तो सध्या लॉंग टर्म इन्व्हेस्टर हेरत असलेले दिसून येतील. एस I P investor देखील या मुद्द्याकडे लक्ष देताना दिसून येतील. त्याचबरोबर मित्रांनो मार्केटच्या दृष्टीनं इंटरेस्ट रेट खूप महत्वाचे आहेत, बॉन्ड्सचे रेट देखील खूप महत्वाचे आहेत. अमेरिकेतील युएस ट्रेझरी यील्ड जी आहे ती चार पॉईंट एकतीस टक्क्यापर्यंत वाढलेली तुम्हाला दिसून येते. याचा अर्थ अमेरिकेतील फेडरल रिझर्व्ह बँक जी आहे ती काय करणार आहे, व्याज दरात कपात करायस विलंब लावू शकते. मित्रांनो मार्केटचा जर विचार केला तर निफ्टी इंडेक्सला जर पाठीमागच्या काही दिवसापासून तुम्ही मार्केटला ऑब्झर्व करत असाल तर पाठीमागच्या खूप दिवसापासून निफ्टी इंडेक्सचा डाऊन ट्रेंडमध्ये होता. साधारणतः टेन डेमा ट्वेंटी डेमा मार्केटला रेजिस्टन्स काम होता आणि कालच्या ट्रेडिंग सेशनला मार्केटनं टेन डेमाच्या वरती क्लोजिंग दिलं होतं. मार्केट जर आज ट्वेंटी डेमाच्या वरती गॅप अप ओपन झालं तर मार्केटमध्ये एक तुम्हाला चांगली मेगा शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळू शकते. आणि आज एक्झॅक्ट डॉट मार्केट ट्वेंटी डेमाच्या वरती ओपन झालं. निफ्टी इंडेक्ससाठीचा जो ट्वेंटी डेमा प्लेस्ड आहे हा बावीस सहाशे चोवीस ला होता आणि मार्केट या लेवलच्या वरती ओपन झालं आणि तिथून मार्केटमध्ये एक चांगला इन्स्टिट्यूशनल बाईंग सपोर्ट जो आहे तो ट्वेंटी डेमावर आलेला दिसून येतोय. मित्रांनो आता पुढील काही दिवसामध्ये तुम्हाला निफ्टी इंडेक्सवरती विशेषतः twenty day exponential moving average जे आहे ते स्ट्रॉंग सपोर्टचं काम करताना दिसून येणार आहे. त्याचबरोबर सेन्सेक्सचा जर विचार केला तर सेन्सेक्समध्ये देखील तब्बल अकराशे एकतीस अंकांची तेजी आहे. बँक निफ्टी इंडेक्समध्ये देखील ऑलमोस्ट दोन पर्सेंटची जबरदस्त रॅली जी आहे ती तुम्हाला येताना दिसून येते. मित्रांनो शॉर्ट टर्मचा जर विचार केला तर निफ्टी इंडेक्स असेल, त्याचबरोबर बँक निफ्टी इंडेक्स असेल, त्याचबरोबर सेन्सेक्स असेल, ह्या तिन्ही इंडेक्सचे शॉर्ट टर्ममध्ये जे टेक्निकल इंडिकेटर्स आहेत विशेषतः टेन डेमा आणि ट्वेंटी डेमा या दृष्टीनं मार्केट बुलिश झाले. पण सर्वात महत्वाचं मित्रांनो बँक निफ्टी इंडेक्स होता. बँक निफ्टी इंडेक्ससाठी fifty day exponential moving average एक लांबचा रेजिस्टन्स होता, कारण कालच्या ट्रेडिंग सेशनला मार्केट टेन डेमावरती क्लोज झालं होतं. आज मार्केट ट्वेंटी डेमाच्या वरती ओपन झालं. त्यानंतर मार्केटनं डॉट ट्वेंटी डेमाला लो बनवलं होता. बँक निफ्टी इंडेक्सचा आजचा लो जर बघितला मित्रांनो, बँक निफ्टीचा लो आहे अठ्ठेचाळीस सहाशे एकोणतीस आणि बँक निफ्टी इंडेक्सचा ट्वेंटी डेमा प्लेस्ड आहे अठ्ठेचाळीस सहाशे एकोणचाळीस आणि याच ठिकाणी मार्केटनं एक्झॅक्ट तुम्हाला सपोर्ट घेतलेला दिसून येतोय आणि या सपोर्टवरून मार्केटमध्ये एक चांगली बाईंग इंटरेस्ट जो आहे तो मार्केटमध्ये दिसून आला. आणि आता मार्केटसाठी हायर साईडला जो मेन रेजिस्टन्स आहे तो fifty day exponential moving average जे प्लेस्ड आहे एकोणपन्नास दोनशे चौतीस. जर एकोणपन्नास दोनशे चौतीस हा जर टेक्निकल रेजिस्टन्स मार्केटनं ब्रेक केला तर मे बी मार्केटला पॉसिबल हायर साईडला हंड्रेड डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजची रेंज काय होऊ शकते या ठिकाणी ओपन होताना दिसून येऊ शकते. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.